सुंदर अशी चढाई अमर भारत टालसुरे या संघाकडून आणि किंबहुना सुंदर.
फायनल मॅच पाहणार आहोत आणि फायनल मॅच जबरदस्त होणार आहे. संघ इकडे आहे अमर भारत टालसुरे आणि इकडे आहे यजमान संघ जालगाव. तर हा याच्या आधीची मॅच जालगाववाल्यांनी खतरनाक बनवली होती. तर लाल मातीवरची मॅच आपल्याला सहसा पाहायला मिळत नाही. मॅटवरती मॅच चालू असतात आणि बरेच जण आता प्रो कबड्डी आणि तालुकास्तरीय वगैरे मॅचवरतीच होतात, तर मॅटवरतीच होतात. तर ह्या लाल मातीतल्या मॅची आता पूर्वीसारख्या पाहायला भेटत नाही आपल्याला. तर तुम्ही ही मॅच शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. आणि ही व्हिडिओ आहे दापोली तालुक्यात आपल्या जालगावमधील लहान पोरांच्या मॅचेस आहेत. तर जबरदस्त मॅच होतात आणि या आधीच्या सर्व मॅचेस तुम्ही जरूर पहा, जबरदस्त मॅच आहे. तर चला आपण मॅचला सुरुवात करूया.
आणि अमर भारत टालसुरे यांनी हे नाणेफेकीचा कौल जिंकलेला आहे. मी झुंजार स्पोर्ट्स जालगाव विरुद्ध अमर भारत टालसुरे अंतिम सामना. सामन्यातील क्षण आपण आता पाहत आहात. प्रथम चढाई झुंजार स्पोर्ट्स जालगाव या कबड्डी संघाची. खेळाडूपटू सुंदर असं बोनस लाईन पार करण्याचा प्रयत्न, परंतु प्रयत्नाला यश नाही. प्रत्युत्तर म्हणून मागच्या सेमीफायनलमध्ये वारंवार चढाई करणारा अमर भारत कबड्डी संघाचा 8 नंबरचा खेळाडूपटू 7च्या क्षेत्ररक्षणात सुंदर असं क्षेत्ररक्षण झुंजार स्पोर्ट्स जालगाव याचं.
हे दादा
यजमान संघ आहे, नक्कीच आपली दादागिरी तो या गावात आणि या लोकांसाठी दाखवून देणार आहे.
बस असं चप्पलवरती बस. घेतला असता डबल सीट.
तसंच जवळचा आणि प्रभाकर लाले यांना बिलीव्ह करणारा अमर भारत कबड्डी संघ हे सुद्धा इथे उपस्थित आहे. बघूया महेश लालेच्या ह्याच्यामध्ये सानिध्यात वाढणारा हा संघ अमर भारत कबड्डी संघ टालसुरे विरुद्ध झुंजार स्पोर्ट्स जालगाव. आणि अतिशय सुंदर असा बोनस गुण प्राप्त करतो, आपलं खातं ओपन करतो, परततो आणि अमर भारत टाळसूचा 1 नंबरचा खेळाडू काहीच तोल सावरला नाही, तो लॉबीच्या बाहेर जातोय आणि गुणसंख्या वाढते ती झुंजार स्पोर्ट्स जालगावच्या खात्यामध्ये. बोनस घेण्याचा प्रयत्न, पण प्रयत्नाला यश नाही. परततोय तो प्रत्युत्तर म्हणून त्याला अमर भारत कबड्डी संघाचा 8 नंबर परिधान केला खेळाडूपटू कैसा पाय मारून गडी बाद करण्याचा प्रयत्न आणि त्याला यश येतो आणि 3 नंबरचा तो खेळाडू टेकतो झुंजार स्पोर्ट्स जालगावचा. प्रत्युत्तर म्हणून मगाशीच्या चढाई उत्कृष्ट असा चढाई केलेला 11 नंबरचा खेळाडूपटू अमर भारतच्या कबड्डी संघाच्या 7 खेळाडूच्या क्षेत्ररक्षणात. बघूया आपल्या संघासाठी तो काय करतो. सुंदर अशी चढाई आणि सुंदर असा पॉइंट घेतलेला आहे त्यांनी. चौडा पकड करण्याचा यश प्रयत्न होता पण प्रयत्न नाही. आणि सुंदर असं कव्हर करायचा प्रयत्न पण त्याला यश नाही. परततो प्रत्युत्तर म्हणून झुंजार स्पोर्ट जालगावचा 4 नंबरचा खेळाडूपट्टू, सुंदर अशी, सॉरी 3 नंबर खेळाडूपट्टू बोनस मारण्याचा प्रयत्न, सुंदर असं बोनस पॉइंट घेऊन परततोय. प्रत्युत्तर मगाच्या चढाईत 2 खेळाडू नेले होते. असा वारंवार चढाई करणारा 1 नंबरचा चढाईपट्टू अमर भारत टाळसुरे कबड्डी संघाचा. उत्कृष्ट असं त्याचा बदल आहे, तेवढं उत्कृष्ट असंच. आणि चढाईपट्टू आपला कोपरा रस्त्यात बाद होतो, त्याला प्रत्युत्तर म्हणून झुंजार स्पोर्टचा 3 नंबरचा खेळाडूपट्टू अमर भारत कबड्डी संघाच्या 7 खेळाडूंचं क्षेत्ररक्षण, सुंदर असं क्षेत्ररक्षण, सुंदर असं आपल्याला कव्हर पाहायला मिळतोय आणि पॉईंट मिळतोय तो अमर भारत टाळसुरे या संघाला. 3चं क्षेत्ररक्षण, सुपर टॅकल ऑन असलेला. आपण प्रो कबड्डीचे काही नियम लागू आहेत. काहीशी थोडीशी कोपरा रक्षकाची घाई होते, प्रयत्न आणि परततोय, त्याला प्रत्युत्तर म्हणून झुंजार स्पोर्टचा चढाईपट्टू. बघूया आपल्या संघासाठी काय करतो तो. सुंदर अशी चढाई, मधल्या फळीतून डाव्या फळीत, सुंदर तेवढं क्षेत्ररक्षण. तसेच इथं अनिरुद्ध मोहिते इथे उपस्थित आहेत. मी त्यांना विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावर येऊन बसायचं. झुंजार स्पोर्ट जालगाव यांनी काही त्रुटी वेळ घेतलेला आहे. अमर भारत कबड्डी संघ 10 गुण आणि झुंजार स्पोर्ट 4 गुण. सुंदर अशी चढाई झुंजार स्पोर्ट जालगाव यांच्याकडून पाहायला मिळते. मी झुंजार स्पोर्ट जालगाव हा संघ तयार करताना सर्वांचं इथं योगदान आहे, पण खास योगदान इथे ज्यांचं लाभलेलं आहे त्यांचा मी आवर्जून उल्लेख करू इच्छितो. त्याच्यामध्ये आहेत प्रथमतः आमचे अध्यक्ष, पूर्ण सदस्य आणि ज्यांनी सहकार्य केलं ते वैभवजी कदम, त्यानंतर अनिकेतजी मोहिते जे वारंवार संघासाठी प्रयत्न करत असतात आपल्या आणि व्यवस्थापक आणि कोचची भूमिका वारंवार अतिशय सुंदर अशी करत असतात.
ए बाबू, ए बाबू, साईडला थांबा ना.
त्याचबरोबर मयूरजी मोहिते आणि सर्व त्यांचे सहकारी यांनी झुंजार स्पोर्ट हा निर्माण झालेला आहे. त्याचबरोबर अमर भारत टालसुरे पाहता तर अमर भारत टालसुरे ते सुयोग लाले असेल, महेश लाले असेल आणि सर्व लाले कुटुंबीय हे कायमस्वरूपी अमर भारतसाठी बिलीव्ह करत असतात. इथं इंटरनॅशनल स्पर्धेसाठी असणारे आपले कबड्डीपटू इथं उपस्थित आहेत. सर, मी विनंती करतो त्यांनी व्यासपीठावर यायचं आहे. सेंट्रल बँकचे नॅशनल लेवलचे कबड्डीपटू, नाव कसं सर? अमोल म्हात्रे सर इथे उपस्थित आहेत. जोरदार टाळ्या वाजवूया. दाढी वाढल्यामुळे मी ओळखू शकलो नाही, सॉरी सर. असा अमोल म्हात्रे. युनियन बँकचे आपल्याकडे कबड्डीपटू गणेश रेवणे इथे उपस्थित आहेत, त्यांचंही मंडळाच्या वतीने स्वागत. तसंच युनियन बँकचे दुसरे कबड्डीपटू नॅशनल लेवलचे रमेश शेलवे यांचंही इथे हार्दिक हार्दिक स्वागत. अतिशय बरं वाटलं की आज आमच्या इथे झुंजार स्पोर्टला प्रोत्साहन करण्यासाठी आज म्हात्रे सर आणि त्यांची टीम उपस्थित आहेत. म्हात्रे सरांचं नाव ऐकून होतं, आज प्रत्यक्ष त्यांना बघितलं. भरपूर वर्षापूर्वी तुमचा खेळ बघितलेला आहे सर.
दोघांना पण मारलाय.
तुमच्या मंडळाच्या वतीने मी तुमचं हार्दिक स्वागत करतो. युनियन बँकचे चंद्रशेखर शेट्टी सर हे पण उपस्थित आहेत, युनियन बँक नॅशनल बँकचे आणि सर यांच्याबरोबर सहकार्य. सर्वांना मी मंडळाच्या वतीने स्वागत करतो. मी मंडळाचे अध्यक्ष रवी मोहिते यांना विनंती करतो की युनियन बँकचे आणि नॅशनल प्लेयर आपले म्हात्रे सर यांचं पुष्प देऊन यथोचित सन्मान करावा.
ऐक रे, हा बाद पहिला बाद हा. ऐक रे, कबड्डी खेळतोस कोण? मी खेळलोय. असं नाही बोलायचं. हे बघ, आउट is out. केलं ते बरं केलं.
म्हात्रे सरांचा यथोचित सन्मान करतील आमचे अध्यक्ष रवींद्र मोहिते सर. मी यांना विनंती करतो की जोरदार टाळ्या वाजवायच्या सगळ्यांना. त्यानंतर युनियन बँकेचे मंगेश सर यांचाही यथोचित पुष्प देऊन सन्मान करतील आमचे अध्यक्ष झुंजार स्पोर्टचे रवींद्रजी मोहिते साहेब.
तसेच रमेश एलवे हेही उपस्थित आहेत. मी आमचे वैभवजी कदम यांना विनंती करतो की त्यांनी पुष्प देऊन यांचा यथोचित सन्मान सत्कार करायचा आहे. एलवे साहेबांचा. वैभव कदम, धन्यवाद. तसेच चंद्रकुमार शेट्टी सर इथे उपस्थित आहेत. मी वैभवजींना विनंती करतो त्यांचाही यथोचित सन्मान करायचा आहे.
मस्त खेळतो तो.
त्याचप्रमाणे त्यांचे सहकारी आणि मित्र इथे उपस्थित आहेत. विनसे सर यांचाही सत्कार करायचा आहे. सदानंद एनजी हे BSc चे प्लेयर आहेत, त्यांचाही यथोचित सन्मान सत्कार करायचा आहे. त्याचबरोबर ह्या सर्व सर्व खेळाडूंना इथे घेऊन यायचं ज्यांनी आम्हाला आलेले आहेत, जे अनिलजी मोहिते यांना पुष्प देऊन मयूरजी मोहिते यथोचित सन्मान करतील. आणि हा सेमी फायनलचा सामना चालू आहे. सुंदर अशी चौडा पकड झुंजार स्पोर्ट जालगावच्या बघायला मिळते आणि गुणफलक आपण ऐकूया. झुंजार स्पोर्ट जालगाव 15 आणि अमर भारत कबड्डी संघ 12. मी सर्व मान्यवर इथे उपस्थित आहेत. मी ह्या झुंजार स्पोर्ट जालगाव ही एक जुनी संस्था असून भरपूर वर्ष आम्ही इथे खेळत आहोत. हे खेळत असताना आम्ही जिल्हास्तरीय, राज्यस्तरीय मान्यवरांसाठी सांगतोय, जिल्हास्तरीय, राज्यस्तरीय आणि तालुका लेवलला भरपूर आम्ही खेळत होतो.
आबा
ह्याच्यामध्ये आमच्यासारखे जिल्ह्याला राजा भुवड, आव्या भुवड, विकासजी पालटे, संतोष मोहिते, दिलीप मोहिते असे अनेक खेळाडू आम्ही जिल्ह्यासाठी प्रेझेंट केले होते. हे प्रेझेंट करत असताना ही दोन्ही संस्था आम्ही चालू असताना आता नवीन मुलांसाठी आणि नवीन तरुणांसाठी आम्ही हा व्यासपीठ उभा केलेला आहे की लहान मुलांना आजपर्यंत आपण जेव्हा कबड्डी खेळत होतो तेव्हा आपण बॅगा सांभाळून कबड्डी खेळलेलो आहोत, तेव्हा त्यांना व्यासपीठ कमी मिळायचं, त्यांना व्यासपीठ मिळायला गरजेचं होतं. म्हणून लहान वयोगटात आपण स्पर्धा करतोय. या स्पर्धेसाठी भरपूर संघ उपस्थित होते आणि खेड, कोळथरे, दापोली परिसरातील संघ आंजर्लेपासून, केळशीपासून, म्हणजे गजानन केळशी असेल, नंतर तिकडे अमर भारत टाळसुरे आज खेळतोय, हा बाबू लालेसाठी प्रेझेंट संघ आहे, त्यांचा जो संघ आहे त्याचा लहान टीम आहे इथं उपस्थित आहे.
मस्त बरोबर.
तर मी म्हात्रे सरांना विनंती करतो, मध्यंतरासाठी गेम थांबलेला आहे तर दोन शब्द आपण कबड्डीबद्दल शुभेच्छा द्याव्या. मी म्हात्रे सर्वांच्या वतीने म्हात्रे सरांना शुभेच्छा देतो.
धन्यवाद सर. शेवटचा सामना चालू आहे, परंतु इथे आपल्याला सर्व प्रशिक्षक आणि जे अनुभवी खेळाडू ज्यांनी इंटरनॅशनल नॅशनल प्लेयर घडवले आणि ज्यांनी म्हात्रे सर हे नाव ऐकून होते ते आज उपस्थित आहेत आणि या सर्व संघाचे सर्व लोकांनी आपल्याला बेस्ट प्लेयरसाठी म्हणजे उत्कृष्ट खेळाडूसाठी 1000 रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे. जो इथे ह्या टुर्नामेंटमध्ये जो उत्कृष्ट खेळाडू निवडला जाईल त्याला ह्या 1000 रुपयाचं पारितोषिक म्हात्रे सर आणि त्यांच्या सर्व सहकार्याकडून मिळालेलं आहे. मी मंडळाच्या वतीने त्यांचं शब्दशी शब्दाने धन्यवाद व्यक्त करतो आणि त्यांना विनंती करतो की आपण फायनल थांबावं अशी विनंती करतो. आणि फायनलचा सामना चालू आहे, अमर भारत टाळसुरे विरुद्ध झुंजार स्पोर्ट जालगाव आणि अतिशय सुंदर असा झुंजार स्पोर्ट जालगाव यांनी बोनस पॉईंट काढलेला आहे आणि सुंदर अशी चढाई अमर भारत टाळसुरे या संघाकडून आणि तेवढं सुंदर क्षेत्र झुंजार स्पोर्ट कबड्डी संघाचा प्रतिनिधी 7 खेळाडूंच्या क्षेत्ररक्षणात सुंदर असं क्षेत्ररक्षण, तेवढं सुंदर असं चढाई आणि सुंदर असं पदोलता आपल्याला पाहायला मिळते झुंजार स्पोर्ट जालगावकडून. हा यजमान संघ आहे. बघूया या संघास यजमान संघ दादागिरी संघ करतोय का, परंतु त्याचप्रमाणे अमर भारत संघ हा सुद्धा दापोली तालुक्यातला नावाजला संघ आहे आणि अनेक खेळाडू त्यांनी घडवले आहेत. सुयोग लाले असेल, महेश लाले, प्रभाकर लाले, अनेक संघांच्या नावं घेऊन त्यांच्या संघ तयार झाले आहेत आणि काहीसा प्रयत्न मारण्याचा एक नंबर चढाई आणि त्यांनी 2 गुण घेतलेला आहे, एक भाजलेला आहे आणि एक बाद केलेला आहे आणि थोडासा तुटीत समय मागून घेतलाय तो झुंजार स्पोर्ट जालगावने. अतिशय रंगतदार आणि सुंदर सामना आपल्याला पाहायला मिळतोय. अमर भारत टाळसुरे विरुद्ध झुंजार स्पोर्ट जालगाव. गुणफलक सांगा. झुंजार स्पोर्ट जालगाव 19 तसेच अमर भारत टाळसुरे संघ 18 गुण.
वा.
अतिशय सडा ओढीचा सामना आपल्याला पाहायला मिळतो. जवळजवळ सामन्याच्या दोन्ही संघाचे गुणफल जवळजवळ एकत्र येताना पाहायला मिळत आहेत. सुंदर अशी चढाई आपल्याला पाहायला मिळते झुंजार स्पोर्ट जालगाव कडून. तेवढं सुंदर असं क्षेत्ररक्षण आणि बघूया सुंदर क्षेत्ररक्षण पाहायला मिळतं झुंजार स्पोर्ट जालगाव कडून आणि रायडर बाद होतोय आणि 3 पॉईंट.
ठीक आहे.
बोनस घ्या झुंजारसाठी आणि 3 पॉईंट 1 बाद 2 विरुद्ध अमर भारत टालसुरे संघाचा 1 नंबरचा चढाईपट्टू 7 खेळाडूच्या क्षेत्ररक्षणात. सुंदर अशी चढाई, वारंवार आपल्या संघासाठी काहीतरी करायचं आहे असं चढाई मारत होता. मागाशी सेमीफायनल मध्ये सुद्धा अतिशय गुणवान असा खेळाडू दिसतोय. त्याला प्रत्युत्तर म्हणून आर्यन, झुंजार स्पोर्ट्सचा एक अष्टपैलू खेळाडू आर्यन, बघूया आपल्या संघासाठी काय करतो तो. सुंदर अशी चढाई, क्षेत्ररक्षक कोपरा लावण्याचा प्रयत्न पण त्याला यश नाही आणि 1 पॉईंट घेऊन जातो झुंजार्सकडून. प्रत्युत्तर म्हणून पुन्हा एकदा 1 नंबर चढाई प्रदान केला चढाईपट्टू अमर भारत. सुंदर असा बोनस मारण्याचा प्रयत्न, कोपरा रक्षकाला हाताने मारून बोनस घेण्याचा, परंतु प्रयत्नाला यश येतो आणि काहीतरी कोपरा लावण्याचा गडबड होते. एक चढाई बाद होतोय, त्याला प्रत्युत्तर म्हणून आर्यन पुन्हा एकदा अमर भारत कबड्डी संघाच्या 7 खेळाडूंच्या क्षेत्ररक्षणात आणि बोनस घेण्याचा प्रयत्न आणि लात मारून गडी बाद केला.
शाबास शाबास बेटा, मस्त खेळतोय पोरगा.
एक बोनस प्लस पॉइंट असा मिळतोय. सुंदर अशी आर्यनची चढाई, त्याला प्रत्युत्तर म्हणून अमर भारत टालसुरे कबड्डी संघाचा 1 नंबर परिधान केला चढाईपट्टू 7 खेळाडूंच्या क्षेत्ररक्षणात आणि काहीसा मारण्याच्या प्रयत्नात रायडर बाद होतोय. कृपया पंचांचा निर्णय अंतिम राहील. रायडर बाद आहे, चला बाहेर चला. पंचांचा निर्णय बाद होईल. कृपया बाहेर व्हा. रायडर बाद, प्रत्युत्तर म्हणून त्याला आर्यन. बघूया आर्यन आपल्या संघासाठी काय करतो तो. सुंदर असं चालेल, पण तेवढं सुंदर असं कोपरा रक्षकाचं क्षेत्ररक्षण. सामना संपायला शेवटची 5 मिनिटं आहेत. अमर भारत कबड्डी संघ 23, झुंजार स्पोर्ट 25. अतिशय उत्कंठा वाढवणारा सामना. रसिक प्रेक्षक जोरदार टाळ्या वाजवत दोन्ही संघासाठी. जोरदार चढाईपट्टू, तेवढे जोरदार क्षेत्ररक्षण आणि जोरदार आपल्याला खेळ पाहायला मिळतोय. हा सुंदर अशी चढाई, हाताने गडी मारण्याचा प्रयत्न. कृपया कृपया सुंदर असं हाताने एक गडी टेपलेला आहे आणि एक खेळाडू बाद होतोय झुंजार स्पोर्ट जालगावचा. प्रत्युत्तर म्हणून झुंजार स्पोर्ट जालगावचा प्रतिनिधी
शाबास शाबास.
1 पॉईंट घेऊन येतो. प्रत्युत्तर म्हणून पुन्हा एकदा अमर भारत.
टाळसुरे कबड्डी संघाचा चढाईपट्टू सामना संपायला शेवटची 4 मिनिटे. बघूया, सुंदर अशी चढाई आणि हाताने गडी मारण्याचा प्रयत्न आणि टिपलेला आहे. सुंदर असं बोनस, एक बोनस गुण आणि एक पॉइंट घेतो. प्रत्युत्तर म्हणून पुन्हा एकदा आर्यन, एक अष्टपैलू खेळाडू, मगासपासून संघासाठी सुंदर असं लात मारून गोल टाकलेला आहे. काहीसा झुंजार स्पोर्ट यांनी तुटीत कालावधी घेतलेला आहे. अमर भारत कबड्डी संघ 26 आणि झुंजार स्पोर्ट्स 27. एक गुणाची आघाडी झुंजार स्पोर्ट्स जालगावकडे आहे. बघूया, अतितटीचा सामना आपल्याला प्रेक्षकांमध्ये पाहायला मिळतो.
वा,
27-26, अमर भारत कबड्डी संघ 26 गुण आणि अमर भारत कबड्डी संघाचा एक नंबर चढाईपट्टू काहीसा आर्यन सिजरकर घाई केलेली आहे कोपरा लावताना आणि एक घेतलेला सामना समान समान झालेला आहे.
जबरदस्त.
आणि प्रत्युत्तर म्हणून पुन्हा एकदा झुंजार स्पोर्ट्स जालगावचा चढाईपट्टू 7 चढाईचा क्षेत्ररक्षण, 8 नंबरचा उत्कृष्ट अशी चढाई, बोनस मारण्याचा प्रयत्न सर्वेश.
गेला या.
सामना संपायला शेवटची 3 मिनिटे. परततोय आणि सुंदर असा बोनस पॉईंट काढलेला आहे आणि झुंजार स्पोर्टचा एक बोनस पॉईंट मिळतोय सर्वेश यांच्याकडून. आणि एक नंबरचा चढाईपट्टू सुंदर असा कवर लावायचा, मध्येच कवर लावण्याचा प्रयत्न, पण प्रयत्नाला यश नाही. परततोय आणि एक गुण प्राप्त करतोय अमर भारत. पुन्हा एकदा समान समान काहीसा तुटीत कालावधी घेतलेला आहे अमर भारत टाळसुरे यांनी. समान समान गुण आहेत, 28. अतिशय रोमांचक आणि सुंदर असा सामना आपल्याला पाहायला मिळतोय. लहान गटातील, कारण की आपण ओपन मध्ये जेव्हा जेव्हा फायनल बघितलेलं आहे किंवा राज्यस्तरीय असेल, जिल्हास्तरीय असेल, तर एक माती फुटताना स्पर्धा बघायला मिळतं. परंतु आज या झुंजार स्पोर्टच्या लहान गटातील स्पर्धा चालू आहेत. या स्पर्धेमध्ये फायनलच्या सामन्याला, शेवटच्या सामन्याला अतिशय सुंदर आणि अतितटीचा सामना झाला आहे.
पडला, ये चल.
दोन्ही गुण समान समान आहेत आणि या समान समान गुणमध्ये आपण पाहतो झुंजार स्पोर्ट्स आणि उत्कृष्ट असा आणि बोनस गुण 2 पॉईंट घेऊन येत आहे.
शाबास शाबास.
सुंदर अशी चढाई आणि पाहायला मिळतो झुंजार स्पोर्ट जालगावकडून. शेवटची सामना संपायला शेवटची 2 मिनिटं, 2 मिनिटं. सुंदर असं क्षेत्ररक्षण आपल्याला झुंजारकडून तेवढंच. झुंजार स्पोर्ट जालगाव 31, अमर भारत 28. चौदा करण्याचा प्रयत्न, प्रयत्नाला यश नाही आणि 3 गुणाची तीन करून बाहेर पडतो आर्यन. मगाचपासून त्याचं नाव घेतो. आर्यन उत्कृष्ट चढाईपट्टू आपल्याला पाहायला मिळतो. प्रत्युत्तर म्हणून अमर भारत कबड्डी संघाचा 7 नंबरचा खेळाडूपट्टू झुंजार स्पोर्ट जालगावच्या 7 कडे क्षेत्ररक्षणात चौदा पकड करण्याचा प्रयत्न, पण प्रयत्नाला यश नाही. तसं सुंदर असं पदोला एक तर 7 नंबर सुंदर असा चौदा, परंतु यश नाही. एकाएकी पकड करण्याच्या नादात एक खेळाडू बाद होतो. प्रत्युत्तर म्हणून आर्यन 3 खेळाडूंच्या क्षेत्ररक्षणात. सामना संपायला शेवटचं मिनिट आणि गुणफलक आहे 30-34. सुंदर अशी चढाई, एक खेळाडू सुंदर असा गुण येतो. आर्यन जोरदार टाळ्या वाजवल्या पाहिजे आर्यनसाठी. झुंजार स्पोर्ट्स कबड्डी संघ जालगाव 35 गुण, अमर भारत कबड्डी संघ 31 गुण. प्रत्युत्तर म्हणून आर्यन पुन्हा एकदा सुपर टॅकल ऑन आहे. सुंदर असं अमर भारत खेळाडू यांच्याकडून आपल्याला खेळ पाहायला मिळाला आणि खरं तर मी झुंजार स्पोर्ट पण सुंदर असं आपल्याला खेळ पाहायला मिळालेला आहे आणि शेवटची चढाई असू शकते असं मी पंचांच्या वतीने विनंती करतो. आणि हा सामना संपलेला आणि झुंजार स्पोर्ट्स कबड्डी संघ जालगाव हा संघ विजयी झालेला आहे. मी विजयी संघाचा हार्दिक हार्दिक अभिनंदन. व्यवस्थापक संघ हा विजयी झालेला आहे. या विजयी संघाकडे पराभूत संघाने अतिशय आणि त्यांनी 2 गुण आहे आणि दोन्ही संघाचे.
जालगाववाले जिंकलेले आहेत. चला आता घरी जाऊया आपण. Bye bye.